नमस्कार, मी सारिका आणि Sarika's Lifestyleवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. खूप दिवस लाईव्हमध्ये सुद्धा भेटगाठ झाली नाही आणि गप्पांचा पण व्हिडिओ झाला नाही. सगळ्यांना संपूर्ण माहिती काही मिळत नाही. लाईव्ह असल्यावर कसं बोलणं होतं आपलं. तर चला आज करूया, चला गप्पा मारूया गोड गोड. तर संक्रांतीपासून मला गप्पांचा व्हिडिओ करायचा होता पण वेळ मिळत नव्हता. तर सगळ्यांना तिळगुळ घ्या गोड बोला पुन्हा एकदा. मला जेवढ्यांना शक्य झाले पूर्ण जानेवारी महिना माझ्याकडं जे काही पॅकिंग इथनं गेले त्यात माझ्या परीनं फुल ना फुलाची पाकळी प्रत्येकीला मी माझं काहीतरी काहीतरी वाण पाठवलेलं आहे. तर त्याचा सगळ्यांनी स्वीकार करावा. कुणी कुणी ते माघारी पाठवते तर कृपया असं करू नका, त्याचा स्वीकार करा, कारण फार कष्ट असतात त्यासुद्धा. क्रिस्टलच्या ज्या गोष्टी मी तुम्हाला दिल्यात ना त्याला रेकीसाठी माझे पंधरा मिनिटं गेलेले असतात तुमच्या परिवारासाठी, तर त्याचा स्वीकार करा, माघारी कोणी पाठवू नका. आता फॅन दुसरी गोष्ट, गप्पा मारायची दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं तिळगुळ. तर अनेक अनेक एकीचं कुणाचं नाव घेतलं मी तर दुसरीला राग येईल किंवा माझ्याकडे एवढी मोठी यादी आहे आणि ह्याच्यातली मी कुणाकुणाची नावं घेऊ, असं करण्यापेक्षा मी ज्यांचं मला हळदी कुंकू आणि वाण आलं आहे त्या सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद. त्यामध्ये सगळे लोक आहेत, मी अजिबात एकीचं नाव कुणाचंच घेत नाही, तर सगळ्यांचं हळदी कुंकू आणि सगळ्यांचं वाण मला मिळालेलं आहे आणि एक से बढकर एक सगळ्यांच्या गोष्टी आहेत आणि त्या मला सगळ्या आवडलेल्या आहेत आणि त्या सगळ्याचा उपयोग म्हणजे ज्यांनी मला घालायच्या गोष्टी दिल्या त्या सगळ्याचा उपयोग आणि ज्या अजून काही वस्तू असतील त्या सगळ्याचा उपयोग मी व्यवस्थितपणे करेल आणि तुम्हाला माझ्या अंगावर ते दिसेल सुद्धा. तर खूप सॉरी, आज मी प्रत्येकीचं नाव नाही घेते कारण नावं खूप आहेत. पहिल्यांदा काय व्हायचं माहिती आहे का, गीता, वैशू, नीलम, सुरेखाताई आणि कोण सीमाताई यांचं यायचं, पाच सहा जणींचं हळदी कुंकू यायचं कायम. पण आता असं झालंय की मी त्यांना ओळखत पण नसते, नावावरूनच फक्त ओळख आहे, कधी काही बोलणं भाषण नाही आपलं. पण एवढ्या जणींनी हळदी कुंकू पाठवलं की प्रत्येकीची नावं आता घेणं चुकीचं आहे. तर सगळ्या परिवाराचे ज्यांनी ज्यांनी हळदी कुंकू पाठवलं त्यांचं पण, आणि नाही पाठवलं प्रेमापासनं त्यांनी मनातनं चिंतलं ताईला हळदी कुंकू आपण देत आहोत त्यांचं पण, सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तर प्रेम हे असंच राहावं. गिफ्ट मी का म्हणत असते, मी प्रत्येक गोष्टीला गिफ्ट का देत असते, कारण गिफ्टमुळं आपण दोघं म्हणजे पुढचं गिराईक असू दे अजून कुणी असू दे ते आपल्याशी जुळलं जातं. म्हणून गिफ्ट हा ॲटम माझ्याकडं कायम असतो. मी कधीही गिफ्ट किती रुपयाचं द्यायचं आहे, त्याला किती लॉस होणार आहे, त्याला किती फायदा होणार आहे माझा, मी ह्याचा विचार करत नाही. मला गिफ्ट द्यायचं आहे ना, मग मी ते बाबा बघून घेतात सगळं, मला कसं द्यायचं काय द्यायचं ते बाबा बघतात आणि मी फक्त माझ्या हातानं देत असते सगळ्यांना. तर या संक्रांतीच्या हळदी कुंकाला आपण वेगळं काही वाण नाही ठेवलं एवढं वर्ष, पुढच्या वर्षी परत ठेवूया. पण खूप का खूप काम होतं, म्हणजे माझ्या अपेक्षेच्या बाहेर यावर्षी राशी ब्रेसलेटचं काम होतं, त्याच्यामुळं मला ते जाईल मी बाहेर, करेल मी काहीतरी, आणेन मी काहीतरी, असं मला वेळच मिळाला नाही. म्हणून मी जे काही आपल्याकडचं आहे ते सरसकट सगळ्यांना देत गेले. तर पुढच्या वर्षी आपण परत देऊया, किंवा आपले गिफ्ट कधीच संपत नाहीत, आपले आयुष्य म्हणजे वर्षभर आपले गिफ्ट चालूच असतात. तर पुढच्या वर्षी नवीन काहीतरी गिफ्ट आपण नक्की करूया. तर या वर्षीचं ज्यांना ज्यांना मिळालं, काही लोकांनी माघारी पाठवून दिलं, काही लोकांनी ताई काय आहे हे कसं वापरायचं विचारलं, त्यांचं त्यांना मी सांगितलेलं आहे. पण शक्यतो माघारी पाठवू नका, कारण हळदी कुंकू वाण एक आपल्या सवाष्णाचं हे असतं, त्याच्यामुळे माघारी पाठवू नका. त्याच्या मागचं प्रेम ओळखा, म्हणजे ती गोष्ट शंभर रुपयाची आहे का दोनशे रुपयाची आहे त्यापेक्षा त्याच्या मागचं प्रेम ओळखा की ताईनं आपल्याला आपलं नाव लक्षात ठेवून आपल्याला हे गिफ्ट दिलं आहे आणि हा ताईचा आशीर्वाद आहे, म्हणून ते वापरा. जर तुम्हाला मी सौंदर्य प्रोडक्ट्समधलं काही दिलं असेल तर त्याच्यावर तुमच्या सौंदर्याची रेकी आहे. तुम्हाला क्रिस्टल प्रोडक्ट्स काही मी दिले असतील तर त्याच्यावर तुमच्या अख्ख्या फॅमिलीची रेकी आहे. त्यामुळं माघारी देऊ नका, प्लीज त्याचा वापर करा, ताईचं प्रेम स्वीकारा. आता दुसरी गोष्ट की मी एक दोन दिवस आजारी होते म्हणून मी ऑनलाईन नव्हते, तर आजपासून विद्यार्थी रेकी चालू होणार आहे, तर मी त्याचे ग्रुपवर मेसेज टाकते आजपासूनचे सगळे. यानंतर सुद्धा अजून मला दोन दिवस काम सुरू करायला लागणार आहे, तरीसुद्धा ज्यांना राशी ब्रेसलेट हवंय, किचन हवंय, काय हवंय, तुम्ही बिनधास्त बुकिंग करून ठेवा. मी ज्या दिवशी कामाला सुरुवात करेल त्या दिवशी तुमचं सगळं तुम्हाला नक्की मिळेल. मार्चच्या एंडिंगपर्यंत आपल्याला ब्रेसलेट घ्यायचं आहे, तोपर्यंत चालू शकतं, म्हणजे एक महिना गेला तरी चालेल आणि दोन महिने गेले तरी चालेल, कारण पुढं तेच महिने तुम्हाला वापरायला मिळणार आहेत. त्याच्यामुळं मार्चच्या एंडिंगपर्यंत जसं पैशानं तुम्हाला जमेल तसं क्रिस्टलची खरेदी करा. राशी क्रिस्टलची फार महत्त्वाचं आहे, मी परत परत सांगते की अतिशय महत्त्वाचं आहे. ज्यांना राहूची दशा चालू आहे, शनीची दशा चालू आहे, साडेसाती चालू आहे, या सगळ्यांनी वापराच वापरा. बाराच्या बारा राशीच्या लोकांना काही ना काहीतरी पॉवरफुल क्रिस्टल, क्रिस्टलची दुनियाच ही जादूभरी आहे अशी, म्हणजे क्रिस्टल आणि रेकी हे जिथं असेल ना एका ठिकाणी तिथं निगेटिव्ह ऊर्जाच आपल्यापासून लांब राहतात. त्या गोष्टी व्हायच्या आधी आपल्याला कळतात आणि आपण सावध होतो. एवढं क्रिस्टलमुळं घडतं. तुम्ही क्रिस्टलला कोणताही तुमचा क्रिस्टल असू दे, रोजच्या रोज अफर्मेशन देत जा, रोजच्या रोज उदबत्ती ओवाळत जा त्याला, तर तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होणार आहे. अफर्मेशन हे त्याच्यातलं महत्त्वाचं. परवा एका जणांनी विचारलं, पुरुषांनी उजव्या हातातच ब्रेसलेट घातला असेल तर मग कसं उजव्या हातानंच त्याला हे द्यायचं, अफर्मेशन कशा द्यायच्या, तर मग त्यावेळी सुद्धा पुरुषांनी डावा हात लावला तरीही चालेल. की उजवं शिव आणि शक्ती आहे, काही वेग हे नाही आहे, फक्त तुम्हाला त्याची जास्त प्राप्ती मिळण्यासाठी तर तुम्ही हा हात लावून सुद्धा करू शकता. किंवा मग चक्क तुम्ही ब्रेसलेट काढून घ्या एखाद्या बाऊलमध्ये वगैरे, असं आपलं ब्रेसलेट एखाद्या बाऊलमध्ये वगैरे ठेवा आणि त्याच्यावर हात देऊन तुम्ही त्याला अफर्मेशन देऊ शकता, उजव्याच हाताने द्यायच्यात त्यांना. तर हे पण आता कायमस्वरूपी लक्षात ठेवा. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगून सुद्धा सगळ्यांचं तेच असतं की वापरायचं कसं असतं ताई, तर गप्पांचा व्हिडिओ सगळेजण ऐकतात म्हणून मी तुम्हाला सांगते की वापरायचं कसं हे आयुष्यभर लक्षात ठेवा. माझ्याकडनं कुरिअर तुम्हाला गेल्यावर खूप बायका फोटो पाठवतात मला, माझ्याकडनं कुरिअर गेल्यावर तुम्ही ते फाडता, त्याच्यानंतर ते सगळं एका डिशमध्ये ठेवता, ते देवासमोर उघडं तसंच ठेवता, तोवर घरात कुणीतरी येतं कुणीतरी जातं, त्याला हळदी कुंकू काय लावता. खूप वेळा हात जोडून विनंती करते मी, क्रिस्टलला हळदी कुंकाची काही एक गरज नाही. रेकी ही ऊर्जा न दिसणारी पण पॉवरफुल काम करणारी रेकी ऊर्जा आहे. माझं पार्सल तुमच्यापाशी पोचल्यावर पार्सल जसंच्या तसं वरचा याच्या कव्हर सुद्धा काढू नका, जसंच्या तसं चोवीस तास देवापुढं ठेवा आणि ह्याच्यावरनं पाच सहा वेळा उदबत्ती ओवाळत जा. त्या चोवीस तासामध्ये जेवढ्या वेळा तुम्हाला जमेल त्यात असं सगळं फोडायचं, ते ताटल्यांमध्ये मांडायचं आणि ते देवासमोर ठेवायचं. ही कोणतीही देवाची मूर्ती नाहीये, रेकी एक खूप शुद्ध ऊर्जा आहे, त्यामुळे त्याला हळदी कुंकू हे कशाची गरज नाही. देवापाशी पॉझिटिव्ह ऊर्जा असतात म्हणून देवघरामध्ये फक्त आपली पिशवी ठेवायची, त्याच्यानंतर ती काढून घ्यायची. ज्याच्या ज्याच्या नावाचं आहे त्याचं असं देवापुढं सगळं फराळाचं मांडल्यासारखं क्रिस्टल मांडून ठेवू नका. अनेक बायकांनी फोटो पाठवलेत, अनेक बायकांनी त्याला हळदी कुंकू फुलं वाहिली आहेत, तर तिथं रेकीचं कामच संपतं. तुम्ही हळदी कुंकू फुलं वाहिली ना, माझ्या रेकीचं काम संपलं, तिथनं तुमचं नशीब आणि तुम्ही असता. मी एवढं शंभर वेळा समजावून सांगून सुद्धा तुम्ही तेच करता. तर अजिबात हळदी कुंकाची गरज नाही ना, असं डिशमध्ये मांडून लोकांच्या नजरेला तर त्याहून देऊ नका. तर ज्याचं ज्याचं आहे त्याचं त्यांना घालून टाका. घालून झाल्यावर पंधरा वीस मिनिट पंधरा वीस दिवसानं जर आपल्याला वाटलं की बाबा पंधरा वीस दिवस खूप छान वाटत होतं ना, आता परत थोडंसं कुठंतरी काम कमी यायला लागलंय किंवा आजारपण वाढायला लागलंय, तर तुम्ही ते मग पौर्णिमेच्या दिवशी, प्रत्येक पौर्णिमा प्रत्येक अमावस्या असं ठरवून घ्या. घरात एक मिठाचा बाऊल करा, नाहीतर आपले प्रोटेक्शन सॉल्टची डबी असतीच आहे, त्यातल्या त्या डबीत जरी अगदी घालून ठेवलं तुम्ही ब्रेसलेट एकदा चार पाच मिनटं तरी सुद्धा चालणार आहे. आणि त्याच्यानंतर स्वच्छ वॉटरनं धुवायचं, पुसायचं आणि घालून टाकायचं, धु धूपबत्ती ओवाळून. एवढंच करायचं आहे तुम्हाला. आणि ज्यांच्याकडं चार्जिंगच्या प्लेट आहेत त्यांनी रोजच्या रोज चार्जिंगवर ठेवायचं. पौर्णिमेच्या दिवशी प्रकाशात जाऊन त्याला त्याच्याकडची पावर ऊर्जा घ्यायची आणि एक वर्षानं रेकी घ्यायची, एवढं लक्षात ठेवा. याच पद्धतीनं वापरत जा. खूप विचित्र पद्धती तुमच्या तुम्हीच आजमावताय आणि तुमचं तुम्हीच करताय. क्रिस्टलला फुलं काय घालताय, क्रिस्टलला हळदी कुंकू काय लावताय, अजून काय करताय, ताटातनं काय मांडताय. तर कृपया एवढा खर्च करून सुद्धा ती रेकी तुमची जाईल आणि तुमची गेलेली रेकी माघारी द्यायला मला पुन्हा तुम्हाला फी पे करावी लागेल. म्हणून हात जोडून सांगते, एकतर व्यवस्थित पार्सल खोला. हे कुंचम आणि साडी ज्यांना आहे, तळामध्ये साडी घातलेली आहे आणि वरती कुंचम आहे, घरातल्या पोरासोरांकडनं डायरेक्ट त्याच्यावर सुरी मारून घ्यायची आणि नंतर सांगायचं अर्धवट फाटकी साडी दिली ताई. ताईला सगळं कळतं, ताई प्रत्येक गोष्ट उलगडल्याशिवाय तुम्हाला देत नसते. तर असा खोटेपणा पुढं घडतो तुमच्याकडनं, त्यापेक्षा सगळं व्यवस्थित हे करा. जिथं पत्ता असेल काय असेल तिथनं हळूच फोडा, खाली लगेच साडी लागते आणि मग ते तुम्ही ते प्रकार करता, तर असं काही करू नका. तर आणि नेहमीचंच माझं वाक्य आहे की पैसे पे कराल तिथंच थांबा. आणि त्यावेळी बघा तुम्ही आता कसं वागता हे बघा, की तुम्ही पत्ता दिला नाहीये, तुमच्यापाशी मी दहा तारखेलाच आली आहे, तुम्ही काहीतरी एक तारखेला पैसे भरले, दहा तारखेला मी तुमच्यापाशी आले, पाच मिनटं तुमच्या नंबरवर थांबले, तुम्ही पत्ता द्या पत्ता द्या किंवा पत्त्यावरचं नाव द्या हे सांगण्यासाठी, तरीही तुम्ही दिला नाही. त्याच्यानंतर तुम्ही कधी दिला असेल तोवर मी पुढं निघून गेली असेल, पण त्याच्यानंतर तुमच्या रगेल कमेंट्स काय, पत्ता दिलाय तरी अजून पोचलं नाही, पत्ता दिलाय अजून आमचा मेसेज बघितला नाही. अरे जेव्हा नंबर आला होता त्यावेळी जर तुमचं सगळं असतं तर बारा तारखेलाच तुमचं कुरिअर झालं असतं. त्याच्यामुळे प्रत्येकीनं अगदी गाठ बांधा किंवा कानाला चिमटा काढून घ्या स्वतःला. ऑर्डर देताना आपल्याला पूर्ण स्क्रीनशॉट, आता जमान्यात काय चाललंय सगळ्यांनी बघितलंय, मीही कोणावर विश्वास ठेवणार नाहीये. माझा पूर्ण ओपन स्क्रीनशॉट जिथं बरोबरची खूण येते आपण पे केल्या केल्या, तो स्क्रीनशॉटच मला पाहिजे. कुठेतरी कोपऱ्यात हजार आहे आणि तिथं नाव आहे सारिका कुलकर्णी म्हणून आहे ते तेवीस सालचं, हे माझ्यापाशी करू नका. तर ओपन स्क्रीनशॉट असेल तरच तुम्हाला वस्तू मिळतील, अन्यथा ओपन स्क्रीनशॉट पाठवोस्तोवर वस्तू मिळणार नाहीत. सिस्पेन्सिलीनं लिहिलेले पत्ते, सिस्पेन्सिलीनं पेनानं लिहिलेल्या ऑर्डरी या तुम्हाला मिळणार नाहीत, कारण त्याचा गचा म मला कळत नाही. त्यामुळं ऑर्डर देताना व्यवस्थित ऑर्डर द्या. सगळ्यात सुरुवातीला ही शाळा शिकवल्यासारखं आहे बालवाडीच्या मुलांना, की सगळ्यात पहिल्यांदा आपलं नाव लिहावं, मग पत्ता लिहावा, जिल्हा तालुका लिहावा, त्याच्यानंतर पिनकोड नंबर टाकावा आणि आपला फोन नंबर टाकावा. ही साधी सोपी गणितं आहेत. म्हणजे पूर्ण स्क्रीनशॉट, पूर्ण पत्ता, त्याच्याखाली रेकीची नावं आणि त्याच्याखाली तुम्हाला काय पाहिजे. तुम्हाला कुंभ राशीचं ब्रेसलेट पाहिजे तर कुंभ राशीचं शनीचं कुंभ राशीचं शनीचं ब्रेसलेट द्या असं नाही सांगायचं. कुंभ राशीचं पाहिजे ना, स्पष्ट शब्दातल्या कुंभ राशीचं ब्रेसलेट पाहिजे. दुसरी गोष्ट साडेसातीचं ब्रेसलेट पाहिजे. अजून काय तुम्हाला टाव टॉवर पाहिजे, तर एक दोन तीन चार ते व्यवस्थित टाईप करत जा, म्हणजे घोळ होत नाही. तुम्ही पॅरेग्राफच्या पॅरेग्राफ ऑर्डरी अशा ओळीनं लिहून एखादं पत्र लिहिल्यासारखं आंतरदेशीय सारखं पाठवता, त्यातला एवढा वाचायलाही मला वेळ नसतो आणि ती ऑर्डर असती, त्यातच पत्ता असतो, त्यातच तुमच्या जावाभावांचं काहीतरी असतं, असं सगळं वाचायला वेळ होत नाही. त्यामुळं मग ती ऑर्डर मागं पडून जाते. दुसरी गोष्ट, फोन करणारी लोकं, मग ती नवी असू देत अगर जुनी असू देत, त्यांचं बाजूलाच आहे ते, म्हणजे मी बघतच नाही त्या नंबरकडं, कारण माझा घसा सुकला आता, फोन करू नका, फोन करू नका, फोन करू नका सांगून सुद्धा. तरी पण खूप बायका स्वतःला शाण्या समजतात आणि फोन करतातच करतात. मी नाही केला, मला नाही केला तर दाजींना जाऊन करतात, त्यांना सुद्धा त्रास देतात, ते मला बोलतात. तर फोन करू नका, जे काही करायचंय ते व्हॉट्सअप मेसेजवर करा. एकदा आपण पैसे पे केल्यावर पंधरा दिवस तरी तिथनं हलायचं नाही, आहे तिथंच राहू दे. हाय करून नंबरवरती घ्यायची काही कारण नाही आहे, कारण मी शिस्तबद्ध ओळीनं प्रत्येक तारखेचं काम पुढं पुढं नेत असते. मग हे तुम्हाला पटकन ऑर्डरी मिळायला भाग आहे की तुम्ही पटकन ऑर्डरी तुम्हाला मिळतील, तुम्ही तुमच्या नंबरवर एक पाच सहा दिवस खाली अशी असते मी, लाईव्ह झाल्यावर एक पाच दिवस खाली, चार पाच दिवस फरक पडत असतो, पोचते मी एक आठ ते दहा दिवसात तुमच्यापर्यंत तुम्ही पैसे पे केल्यावर पोचतच असते. तर तिथनं हालू नका, नाही तर तो शिवणापाणीचा खेळ होतो. मी तुमच्या पंचवीस तारखेला येणार, तुम्ही जाणार एक तारखेला, सहा दिवसाचा गॅप पडला, मी तुमच्यापर्यंत येईपर्यंत आणखीन दहा दिवसाचा गॅप पडणार, झाले दोन महिने. मग तुम्ही म्हणणार ताई पैसे देऊन दोन महिने झाले पण तू अजून आमचं काही पाठवलं नाही. तर हे करू नका, जागचं हालू नका कुणीही पैसे पे केल्यावर, म्हणजे ओळीनं काम होतं. बाकी सगळेजण एवढे तुम्ही प्रेम करता माझ्यावर, एवढा विश्वास ठेवता माझ्यावर, त्याच विश्वासानं एक हजार टक्के तुमचं काम करायची ही हे प्रॉमिस माझं तुम्हाला आहे की जेवढी तुम्हाला चांगली रेकी देता येईल, जेवढे छान छान तुम्हाला उपाय देता येतील, जेवढं अजून काही देता येईल ते जरूर जरूर करणार, मी तुमच्यासाठी करणार, कारण आपण परिवार आहोत. तर चला गप्पांच्या व्हिडिओमध्ये आज एवढंच. चला आप तुम्ही तुमच्या सगळ्यांचं प्रेम माझ्यापर्यंत पोचलं आहे, माझं प्रेम बऱ्यापैकी तुमच्यापर्यंत पोचलं आहे, या सगळ्यासाठी thank you universe. हेच एकीचं बळ कायमस्वरूपी राहू दे आणि आपला छोटीशी अशा परिवार हा खूप मोठा होऊ दे, किंवा Sarika's Lifestyle असो नाही ते ज्योतिष कट्टा असो, हे परिवार खूप मोठे होऊ देत आणि सगळेजण सुखासमाधानानं नांदू देत, हीच बाबांच्या चरणी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ इथंच बास करते.